आज मी आणलेत मांदेली आणि बोंबील. तर एवढ्या मांदेलीचं मी वेगळं करते. ही मांदेली आणि बोंबील फ्राय करून घेणार आहे. त्याच्यासाठी साहित्य वापरले मी. इकडे घेतले अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची. हे अगोदर मी बारीक करून घेते. मसाला बघा छान तयार झालेला आहे. याच्यामध्ये ना अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट टाकते. चवीनुसार मीठ टाकते. तुम्ही जर तिखट मिरच्या घेणार असाल तर लाल मसाला घेऊ नका आणि जर तुम्हाला लाल मसाला हवा असेल तर तुम्ही थोडासा टाकू शकताय. तर मी थोडासा लाल मसाला टाकते, घरगुती मसाला. आणि आता आहे ना हे ह्याला छान लावून घेणार आहे. तेल छान तापलंय, लसूण टाकते. लसूण छान तडकल्यानंतर आहे ना मी ही मांदेली टाकणार आहे. आणि फक्त आहे ना ही मांदेली अशीच टॉस करून घेणार आहे. बघा आपली मांदेली खमंग तयार होत आहेत. तोपर्यंत आहे ना मांदेली आणि बोंबील जे ठेवलेत त्यांना मी अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट लावून त्यांना छान फ्राय करून घेते. मांदेली आणि बोंबील जे ठेवले होते ते आता मी फ्राय करायला घेते. अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकून घेते. चवीनुसार मीठ, घरगुती मसाला, हे छान याला लावून आहे ना 1-2 मिनिटासाठी ठेवून देते. तोपर्यंत पुढची तयारी करायला घेते. बघा आपली मांदेली खूप छान झालेली आहे तयार. गॅस बंद करते आणि बाजूला ठेवून देते. मी आज तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते, थोडीशी हळद टाकते आणि छान मिक्स करून घेणार आहे.
लाल मसाला टाकत नाही आहे कारण मी तो मच्छीमध्ये अगोदरच टाकलेला आहे. एक एक मांदेलीला छान कोट करून घेते. बोंबीलला ना पावसाळ्यामध्ये एक वेगळी टेस्ट असते, वेगळी म्हणजे खूप छान टेस्ट असते. एक बाजू बघा छान फ्राय झालेली आहे, पलटी करून घेऊया. गरम तांदळाची भाकरी आणि मस्त कुरकुरीत मांदेली बोंबील फ्राय. मित्रांनो, सोप्या पद्धतीने आणि एक झटपट होणारी मांदेलीची रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. आज बनवले आम्ही मांदेलीचाच रस्सा बनवलेला आहे, अगदी थिक बनवला आहे चटणीसारखा. इकडे मांदेली बनवले आणि इकडे मांदेली बोंबील फ्राय केलेली आहे. तर चला लेक काय म्हणते बघूया.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर मी परत आली आहे मम्मीच्या व्हिडिओमध्ये. तर मम्मानी आज म्हणजे साधंच बनवलं आहे, बट स्पेशल काहीतरी बनवलं आहे. तर चला आपण टेस्ट करूया. मीच टेस्ट करणार आधी, मग तुम्ही ट्राय करा. मम्मानी मस्त डिश आणलेली आहे, हाजीर केलेली आहे. आपण टेस्ट करूया मांदेली. मस्त कुडकुडीत झाली. मम्माने तांदळाच्या पिठात केलेली ना, तर एकदम कुडकुडीत, काय बोलतो, कडक कडक आणि आतमधून मऊ आणि तिखट पण झाली चांगली. ते टेस्ट करून बघू आपण. एक नंबर, खरंच मस्त झाले. परफेक्ट स्मोक आणि परफेक्ट मसाला, झणझणीत. म्हणजे तिखट खाणारा माणूस आहे ना, त्याला अतिशय आवडेल, एवढी चांगली झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम तिखट आहे, मस्त आहे. पण कमेंट करून सांगा तुम्हाला कशी आवडली डिश. Thank you.